नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या नव्या चर्चेमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मित्र हो, अब की बार 400 पार हा भाजपचा नारा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. भाजपला नक्की हा 400 पारचा नारा देऊन काय साध्य करायचं आहे याचीच चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्र हो, आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे, म्हणजे अध्यक्षीय लोकशाही आपल्याकडे नाही आहे. म्हणजे एकच नेता आणि मग त्याचं सगळं मंत्रिमंडळ वगैरे. आपल्याकडे संसद नेता निवडत असते, त्याला आपण प्रधानमंत्री असं म्हणतो. आता आपल्या देशात निवडणुका सुरू आहेत. सध्या ज्या निवडणुका आहेत त्या 543 जागांसाठी खासदार निवडण्यासाठी, म्हणजे लोकसभेच्या जागांसाठी या निवडणुका सुरू आहेत. आता या 543मध्ये जे खासदार निवडून येतील लोकसभेसाठी, ते खासदार ठरवतील की आपल्याला प्रधानमंत्री म्हणून कोण हवं आहे. मग तो प्रधानमंत्रीचा चेहरा आपल्याला देशाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसू शकेल. अशी साधारण आपल्या देशाची एक लोकशाहीची पद्धत आहे, एक संसदीय प्रणाली आहे. मात्र भाजपची जी मानसिकता आहे ती टोटली वेगळी आहे. म्हणजे लोकशाहीच्या विरोधात असणारी जी मानसिकता आहे, म्हणजे जनरली बहुसंख्येचा जो आकडा असतो, ज्याला मॅजिक फिगर म्हटलं जातं पत्रकारितेच्या भाषेत, डिबेटमध्ये, तर ती मॅजिक फिगर जी आहे म्हणजे 543मध्ये अर्धी अर्धी जर संख्या केली तर बहुमताचा जो आकडा असतो ती मॅजिक फिगर. हां, समजा 543 आत्ताच्या ज्या जागा आहेत त्या डिवाईड जर केल्या तर आकडा आपल्याला मिळतो 273, 273. हा झाला बहुमताचा आकडा. आणि त्याच्यामध्ये ज्याला कमी बहुमत असेल, म्हणजे एका सीटने सुद्धा ते होऊ शकतं, 272चा आकडा. आणि मग समजा 273 ज्याला मिळतील तो सत्ताधारी असेल आणि 272वाला हा विरोधक म्हणून विरोधी पक्षात बसेल. असं साधारण आपल्या देशातील सत्तांतर आहे किंवा सत्तेचं एक गणित आपण म्हणू शकतो. यात आकडे कमी जास्त होऊ शकतात, म्हणजे 143 होतील, 250 होतील आणि दुसऱ्या पक्षाला किंवा अलायन्स ज्याला आपण म्हणतो, युती ज्याला आपण म्हणतो, त्या पक्षांना कदाचित 150, 180 जागा, म्हणजे मी म्हणतोय 272 म्हणजे अशीच आकडेवारी काही येत नसते, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात. म्हणजे कुणाला 150 मिळतील तर कुणाला 250 मिळतील, अशा प्रकारची ती आकडेवारी असू शकते. म्हणजे कोण जिंकू शकतं आणि कोणत्या पक्षाच्या, कोणत्या आघाडीच्या, युतीच्या किती जागा येऊ शकतात हे कुणीही प्रेडिक्ट करू शकत नाही. तो सगळा मामला जो असतो, ते सगळं जे असतं प्रेडिक्शन, ते सगळी भिस्त जी असते ती जनतेवरती अवलंबून असते, ती जनतेवरती अवलंबून असते. त्यामुळे जनता जनार्दन हा लोकशाहीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे.
मात्र भाजपला आता पाहिजे 400 जागा, थेट 400 खासदार. का बरं पाहिजेत भाजपला 400 जागा? म्हणजे समजा याचा आपण विचार करूया की समजा भाजपला 400 जागा जर मिळाल्या आणि विरोधात मग 400च्या विरोधात जे असतील ते 143 खासदार असतील, विविध पक्षांचे असतील, वेगवेगळ्या पक्षांच्या आघाड्यांचे ते खासदार असू शकतात. भाजपच्या आघाडीमध्ये, युतीमध्ये, म्हणजे NDAची जी आघाडी आहे भाजपची, त्याच्यामध्ये समजा 400 खासदार आले आणि बाकीचे 143 विरोधी पक्षात. या सिच्युएशनमध्ये काय होऊ शकतं, 143 खासदारांना कोणत्याही प्रकारची किंमत, कोणत्याही प्रकारची व्हॅल्यू त्या संसदेत असणार नाही, सभागृहात असणार नाही. त्याचं कारण असं आहे की समजा एखादं विधेयक भाजपने जर मांडलं तर ते विधेयक किंवा तो कायदा पास करून घ्यायला मेजॉरिटी लागते. आपल्याकडे बहुमताचं राजकारण आहे सगळ्याच बाबतीत, निवडणुकांमध्ये सुद्धा आहे. कायदा पारित करून घेण्यासाठी सुद्धा बहुमताचंच राजकारण लागतं. जर समजा एखादा विधेयक आलं आणि त्या विधेयकाला विरोध करणाऱ्यांची संख्या जर जास्त असेल, म्हणजे सत्ताधाऱ्यांपेक्षा जास्त, तर मग ते विधेयक, तो कायदा पास होत नाही आपल्या देशामध्ये. ही महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आता जर भाजपचे जर 400 खासदार असल्यावरती विरोधात किती उरले? 143. आणि मग या 143 जणांनी कोणत्याही प्रकारचा विरोध सभागृहात केला तरी त्या विरोधाला काय अर्थ उरणार आहे? म्हणजे सर्वच्या सर्व 143 खासदार जरी विरोधात उतरले, त्यांनी विरोध दर्शवला विधेयकाला, कायद्याला, तरीसुद्धा तो कायदा पास होण्यापासून, ते विधेयक पास होण्यापासून कुणीही अडवणूक करू शकत नाही, कारण सत्ताधारी पक्षाकडे ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असणार आहे. आणि म्हणूनच भाजपला अशा प्रकारची निरंकुश सत्ता हवी आहे, कारण की त्यांच्या मेंदूमध्ये केवळ अशाच प्रकारचे विचार सतत पुराण काळापासून आहेत. आता हे एक लॉजिक विधेयक पास करण्यासाठी झालं, कायदा पास करण्यासाठी झालं, कायदा पास करण्यासाठी झालं, विधेयक पास करण्यासाठी झालं. हेच लॉजिक संविधानासाठी सुद्धा, भारतीय राज्य घटनेसाठी सुद्धा लागू होतं. ते कसं लागू होतं म्हणजे भारताची राज्यघटना बदलणं इतकं सोपी गोष्ट नाही आहे, ही गोष्ट खरी आहे.
आणि भाजपने कितीही जोर लावला तरी पण त्या गोष्टी काही बदलता येणार नाहीत त्याला, कारण की संसद ही एक जागा असली आणि लोकशाहीमध्ये संसदेतूनच गोष्टी बदलत असल्या तरीसुद्धा अखेरी लोकांचीसुद्धा एक संसद असते, लोकांचीसुद्धा एक जनभावना आहे आणि देशातील लोकांचीसुद्धा एक ताकद आहे, हे विसरून चालणार नाही. परंतु अनेकांच्या मनात एक भीती आहे आणि एक प्रश्न आहे की संविधान बदललं जाईल का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावरती विरोधकसुद्धा बोलतात, सर्व प्रकारचे कायदेतज्ञ बोलतात, विचारवंत बोलतात. खरं तर संविधान न बदलताही भाजपने अशा अनेक गोष्टी बदललेल्या आहेत सत्तेत आल्यानंतर, किंवा केलेल्या नाही आहेत, किंवा संविधानाला बायपास केलेला आहे. त्यामुळे एक गोष्ट ही सुद्धा आहे की संविधान बदललं किंवा नाही बदललं तरीसुद्धा भाजपचे जे मनसुबे आहेत सत्तेत राहून ते भाजपने राबवलेले आहेतच. त्यात अनेक प्रकारच्या गोष्टी आल्या आणि त्यातूनच त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी सिच्युएशन तयार करून, परिस्थिती तयार करून, मग ते 370चं कलम असेल किंवा मग बीफ बंदीचा कायदा असेल, गोवंश हत्येचा कायदा असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या फेवरमध्ये करून घेतल्या. म्हणजे ती एक परिस्थिती निर्माण केली जाते की जेणेकरून विरोधकसुद्धा त्याच्यामध्ये नॉकआउट होतात किंवा डेडलॉक होतो त्यांचा आणि चेकमेट होतात, त्यामुळं त्यांनाही त्या गोष्टीसोबत जाण्या वाचून पर्याय उरत नाही. अशाच प्रकारची गोष्ट न्यायालयाच्या अनुषंगाने म्हणजे न्यायव्यवस्थेच्या स्तरावरती करून राम मंदिराचा प्रश्न निकालात काढला गेला आणि त्याच्यामागे काय ब्रेन होतं, कोणत्या फोर्स होत्या, या सगळं आपल्याला माहितीच आहे. पण जेव्हा गोष्ट निरंकुश सत्तेची येते, म्हणजे ॲब्सोल्यूट पॉवर ज्याला आपण म्हणतो, तेव्हा हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. आणि आपल्या मनमर्जीप्रमाणे आपल्या विचारांचं संविधान असलं पाहिजे असं भाजपला वाटणं स्वाभाविक आहे. आणि प्रधानमंत्री NarendraModi असतील, त्यांचा जो स्वभाव आजपर्यंत आपण पाहिला, म्हणजे ज्या प्रकारच्या गोष्टी त्यांनी गेल्या 10 वर्षात देशामध्ये केलेल्या आहेत, म्हणजे नोटबंदीचा जो कायदा आहे, अचानक भयानकमध्ये ज्या प्रकारची नोटबंदी लादली गेली, म्हणजे त्यावेळी अशाही बातम्या होत्या की रिझर्व्ह बँकेला म्हणजे गव्हर्नरलासुद्धा खरं तर ज्याच्याकडे त्या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदारी दिलेली आहे, पॉवर आहे, अशा व्यक्तीला सुद्धा माहीत नव्हतं आणि अचानक भयानकमध्ये प्रधानमंत्र्यांनीच हा निर्णय घेतला, जो खरं तर निर्णय RBI गव्हर्नरला घ्यायला पाहिजे होता. त्यावेळी बऱ्याच चर्चा झाल्या, कुणाला पॉवर असते, कुणाला अधिकार असतात वगैरे वगैरे. परंतु गोष्ट खरी आहे की त्यावेळी अशा बातम्यासुद्धा आल्या की अशा प्रकारची नोटबंदी अचानक लादली गेली, अचानक बाजारामध्ये हाहाकार उडाला, अनेक लोक बँकेच्या रांगेत उभे राहिले, अनेकांचा त्याच्यामध्ये मृत्यूसुद्धा झालेला आहे, अनेक लहान मुलांच्या दुधाचा देखील प्रश्न निर्माण झाला होता, कारण की बाजारात एक क्रायसिस निर्माण झालेला, एक क्राय निर्माण झाला होता आणि अशा सिच्युएशनमध्ये लोक हवालदिल झाले होते आणि अशा प्रकारचा निर्णय घेणं आणि त्यावेळी नरेंद्र मोदींनी ज्या प्रकारे हात मारून ज्या गोष्टी विनोदाच्या दृष्टीने विनोदाच्या पातळीवर नेल्या, त्यावरून त्यांची संवेदनशीलतासुद्धा कळली. त्याच्यात त्यांनी नंतर पुढे जाऊन असंही म्हटलं विरोध झाल्यानंतर की माझं काही चुकलं असेल तर मला चौकात नेऊन तुम्ही जी म्हणाल ती शिक्षा द्यायला मी तयार आहे. म्हणजे अशा प्रकारचं राजकारण करणारा माणूस, त्याला ॲब्सोल्यूट पॉवर, निरंकुश सत्तेचा जर मोह नसेल तरच नवल आहे. आणि याच दृष्टीतून आणि याच मानसिकतेतून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वाटचाल करतायत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. या आरोपावरती म्हणजे संविधान बदललं जाईल का, राज्यघटना बदलली जाईल, याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण दिलं, परंतु स्पष्टीकरण देताना नेहमीप्रमाणेच त्यांनी एक वेगळीच थिअरी, सर्वांना अचंबित करणारी एक थिअरी मांडली. नरेंद्र मोदी असं म्हणाले की म्हणजे भाजप सत्ताधारी आहे बरं का, भाजप सत्तेत असताना मोदी म्हणतायत की विरोधकांचा आरक्षण चोरीचा खेळ थांबवण्यासाठी मला 400 जागा हव्यात.
साथियों, ये मुझे सवाल पूछते हैं, 400 पार 400 पार क्यों? मैं जवाब देता हूं, आप जो राज्यों में हथकंडे अपना रहे हो, दलितों के, आदिवासियों के, ओबीसी के आरक्षण चोरी करने का जो खेल खेल रहे हो, उसे लूटने का खेल खेल रहे हो, आपके ये खेल बंद करने के लिए, हमेशा बंद करने के लिए, आपके मंसूबों को हमेशा हमेशा ताला लगाने के लिए मोदी को 400 पार चाहिए।
काय प्रकारचं लॉजिक आहे? किती खरं बोलतायत प्रधानमंत्री. हे असं फारच विनोदी स्पष्टीकरण दिल्यानंतर मला परत त्यांची ती कविता आठवते, मैं देश नहीं बिकने दूंगा आणि मी कालाधन वापस घेऊन येणार. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की देश आणि देशातल्या ज्या काही सरकारी संस्था होत्या, उपक्रम होते, त्यांचं काय झालं पुढे हे आपल्या सर्वांना माहिती. काळाधनचं काय झालं, भ्रष्टाचारी लोकांचं काय झालं. मी एकाही भ्रष्टाचारांना सोडणार नाही, मात्र त्या भ्रष्टाचाराला कॉलर पकडून माझ्या पक्षात घेऊन येईल अशा प्रकारची मानसिकता, अशा प्रकारचं चित्र आपल्यासमोर अनेकदा आपण पाहिलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवरती म्हणजे नरेंद्र मोदी एकीकडे याचं हास्यास्पद स्पष्टीकरण तर देतच होते, दुसरीकडे त्यांचे नेते हे जनतेमध्ये जाऊन कोणत्या प्रकारची भाषणं करतायत, कोणते अजेंडे रेटतायत, काय नॅरेटिव्ह सेट करतायत हे तुम्हीच ऐका. बघा काय म्हणतायत.
संविधान को चेंज करना है जो उसको सुधारने की बात है। ये नहीं देखना कि हम पार्टी से मांझी जी हैं, हम लोग कड़ाही छाप के देंगे। नहीं, हम लोग सीधे मोदी जी को देख रहे हैं और मोदी जी के नेतृत्व में ही हम लोग को सरकार बनाना है। मिशन 400 पार। संविधान को चेंज करना है जो।
देश के हित में कई कठोर निर्णय लेने पड़ते हैं, उनके लिए हमें संवैधानिक बदलाव करने पड़ते हैं। अगर संविधान के अंदर हमें कोई बदलाव करना होता है तो आप में से कई लोग जानते हैं कि उसके लिए दोनों जो हमारे सदन है, लोकसभा और राज्यसभा, दोनों की उसके अंदर अमल चाहिए होती है। लोकसभा में आज भारतीय जनता पार्टी और एनडीए का प्रचंड बहुमत है, उसमें कोई कमी नहीं है, लेकिन राज्यसभा में आज भी हमारी मेजोरिटी है। अगर इस बार तीसरी बार एनडीए की सरकार आती है तो शर्तिया।
भारतीय जनता पार्टी ने कर्नाटक से 6 बार के सांसद अनंत कुमार हेगड़े का टिकट काट दिया है. इसके पीछे वजह उनकी बयानबाजी बताई जा रही है. दरअसल 10 मार्च को उन्होंने कहा था कि अगर लोकसभा चुनाव में एनडीए को 400 सीटें मिलती हैं तो संविधान को बदल दिया जाएगा.
म्हणजे 400 पार यांना कशासाठी पाहिजे? 400 जागा त्यांना या गोष्टींसाठी पाहिजे. ते स्वतः तोंडाने म्हणतायत, स्वतः कबूल करतायत. प्रधानमंत्री, एक साधं लॉजिक आहे की प्रधानमंत्री असतील किंवा भाजपचा कुठलाही मोठा नेता असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीससुद्धा घसा ताणूनसुद्धा बोलले होते की कोणाचा बाप आला तरी संविधान वगैरे बदलू शकणार नाहीत वगैरे. ते कशाला म्हणतील की बदलणार आहे? म्हणजे भाजपचे जे मोठे नेते आहेत, प्रधानमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, ते जनतेत जाऊन कशाला सांगतील की आम्ही संविधान बदलणार आहोत? तो त्यांचा अजेंडा आहे, छुपा अजेंडा आहे. ते खरं थोडी सांगणार आहेत तुम्हाला. कारण की संविधान बदलणं हे इथल्या SC, ST, OBC, Dalit, minority, OBC या लोकांसाठी अडचणीतच ठरणार आहे. संविधान बदलल्यावर त्यांच्या स्वातंत्र्याचा निकाल लागणार आहे, ते स्वातंत्र्य धोक्यात येणार आहे. त्यांच्या ज्या काही लोककल्याणकारी योजना आहेत त्यांच्यावरती गदा येणार आहे, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहणार आहे, आरोग्याचा प्रश्न उभा राहणार आहे. हा प्रश्न तथाकथित जे सामाजिक स्तरावरती तथाकथित वेगळ्या पातळीवरती आहेत त्यांना हा प्रश्न नाही येणार. त्यामुळं मोठे नेते बोलणारच नाहीत, हा अजेंडाच आहे. आणि ते फक्त त्यांच्या लहान नेत्याकडून, दुसऱ्या फळीतल्या नेत्यांकडून या गोष्टी समाजामध्ये पसरवत राहणार. आणि पुढे जाऊन ते असंही म्हणणार की बघा, म्हणजे जिंकून आल्यानंतर ते असेही म्हणतील की बघा, आम्ही तर जनतेमध्ये जाऊन या गोष्टी सांगितल्या, आमच्या लोकांनी सांगितल्या आणि जनतेने त्या गोष्टी ऐकूनच आम्हाला मतदान केलं, आम्हाला बहुमताचा आकडा दिला आणि म्हणूनच आता जनतेचीच इच्छा आहे म्हणून आम्ही या गोष्टी करतो, असं म्हणायला ते कमी करणार नाहीत. यावरून लक्षात येईल की यांचे जे काही घातक आणि खतरनाक मनसुबे जे आहेत ते कोणकोणत्या पातळीवरती काम करत आहेत. त्यामुळे मित्र, मत देताना एकदा विचार जरूर करा. आता मुंबईचं मतदान होणार आहे, 6 जागांसाठी मुंबईमध्ये मतदान आहे आणि त्या जागा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मतदान करताना आता तिसरी आणि चौथी फेज जी आहे त्यामध्ये मतदान जेव्हा कराल, मत जेव्हा द्याल तेव्हा या गोष्टींचा नक्कीच विचार करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, कमेंट करून तुमचं मत नोंदवा आणि आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटलं जाईल. आणि आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी, तो चॅनल वाढण्यासाठी पाठबळ द्या, सहकार्य करा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या ग्रुपमध्ये शेअर करत राहा. या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
भेटूया पुन्हा एका वेगळ्या चर्चेत आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न, आपले मूलभूत प्रश्न घेऊन. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही जागल्या भारत. मी मिलिंद धुमाळे, नमस्कार.